डम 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 डमरूवाला, पार्वतीपती कैलासवाला. डम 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 डमरूवाला, पार्वतीपती कैलासवाला. शंकरा शरण आले तुला मी दर्शन दे रे मला. शंकरा शरण आले तुला मी दर्शन दे रे मला. तुझ्या गळ्यामध्ये रुद्राक्ष माळा, तुझ्या गळ्यामध्ये रुद्राक्ष माळा. शंकरा शरण आले तुला मी दर्शन दे रे मला. शंकरा शरण आले तुला मी दर्शन दे रे मला. डम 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 डमरूवाला, पार्वतीपती कैलासवाला. डम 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 डमरूवाला, पार्वतीपती कैलासवाला. शंकरा शरण आले तुला मी दर्शन दे रे मला. शंकरा शरण आले तुला मी दर्शन दे रे मला. तुझ्या गळ्यामध्ये सर्पाच्या माळा, तुझ्या गळ्यामध्ये सर्पाच्या माळा. शंकरा शरण आले तुला मी दर्शन दे रे मला. शंकरा शरण आले तुला मी दर्शन दे रे मला. डम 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 डमरूवाला, पार्वतीपती कैलासवाला. डम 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 डमरूवाला, पार्वतीपती कैलासवाला. शंकरा शरण आले तुला मी दर्शन दे रे मला. शंकरा शरण आले तुला मी दर्शन दे रे मला. तुझ्या कपाळा भस्माचा टिळा, तुझ्या कपाळा भस्माचा टिळा. शंकरा शरण आले तुला मी दर्शन दे रे मला. शंकरा शरण आले तुला मी दर्शन दे रे मला. डम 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 डमरूवाला, पार्वतीपती कैलासवाला. डम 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 डमरूवाला, पार्वतीपती कैलासवाला. शंकरा शरण आले तुला मी दर्शन दे रे मला. शंकरा शरण आले तुला मी दर्शन दे रे मला. तुझ्या जटेमध्ये गंगेच्या धारा, तुझ्या जटेमध्ये गंगेच्या धारा. शंकरा शरण आले तुला मी दर्शन दे रे मला. शंकरा शरण आले तुला मी दर्शन दे रे मला. डम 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 डमरूवाला, पार्वतीपती कैलासवाला. डम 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 डमरूवाला, पार्वतीपती कैलासवाला. शंकरा शरण आले तुला मी दर्शन दे रे मला. शंकरा शरण आले तुला मी दर्शन दे रे मला. तुझ्या हातामध्ये त्रिशूळ भाला, तुझ्या हातामध्ये त्रिशूळ भाला. शंकरा शरण आले तुला मी दर्शन दे रे मला. शंकरा शरण आले तुला मी दर्शन दे रे मला.
डम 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 डमरूवाला, पार्वतीपती कैलासवाला. डम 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 डमरूवाला, पार्वतीपती कैलासवाला. शंकरा शरण आले तुला मी दर्शन दे रे मला. शंकरा शरण आले तुला मी दर्शन दे रे मला. तुझ्या सेवेला नंदी हा आला, तुझ्या सेवेला नंदी हा आला. शंकरा शरण आले तुला मी दर्शन दे रे मला. शंकरा शरण आले तुला मी दर्शन दे रे मला.
डम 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 डमरूवाला, पार्वतीपती कैलासवाला. डम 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 डमरूवाला, पार्वतीपती कैलासवाला. शंकरा शरण आले तुला मी दर्शन दे रे मला. शंकरा शरण आले तुला मी दर्शन दे रे मला. शंकरा शरण आले तुला मी दर्शन दे रे मला.
सर्व शिवभक्तांना महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा.